लागलेले आहेत कामाला.
एक मजा म्हणजे पूजा पूजेसाठी शिरा बनलाय, तर आम्ही सगळेच खूप ताव मारतो त्या शिरावर.
हो. मला खाली त्याच्या एक तलवार पण दिसते. म्हणजे ते जितकं प्रेमळ आहे तितकंच जर का आमच्या नात्याच्या मध्ये कोणी आलं तर ती तलवार जी आहे ती उगारायला पण आम्ही पुढे मागे करणार नाही.
तर हो.
<laughs>
त्याच्या बिहेवियर मध्ये अ, काय बदल असतील तर ते आता एक रिस्पॉन्सिबिलिटी अजून जास्त त्याच्यावर असणार आहे की कसं सगळं तो मॅनेज करणार आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच rama raghav या मालिकेच्या सेटवर, आणि माझ्यासोबत आहे तुमची लाडकी जोडी रमा आणि raghav. सो कसे आहात तुम्ही दोघे?
मस्त.
मस्त, how are you?
मस्त. बरं, नुकतंच लग्न झालंय, छान थाटामाटात लग्न पार पडले आणि आज सत्यनारायणाची पूजा आहे. सो किती एक्सायटेड आहात आणि सेटवर कसं वातावरण आहे?
खूपच पॉझिटिव्ह वातावरण आहे सेटवरती, कारण ऑफकोर्स सत्यनारायणाची पूजा आहे आणि आम्ही सगळेच खूप अ, छान पॉझिटिव्हिटीने तिथे सीन शूट करतोय.
हो.
बरीच मज्जा येते, धमाल मजा सुरू आहे.
लग्नाचा आमचा सिक्वेन्स असा खूप असा टाईट शेड्यूल नंतर अशी काल आम्हाला छान एक सुट्टी मिळाली.
हा,
तर आज सगळे निवांत पुन्हा लागलेले आहेत कामाला.
आणि एक मजा म्हणजे पूजा पूजेसाठी शिरा बनलाय, तर आम्ही सगळेच खूप ताव मारतोय त्या शिरावर.
हो.
So या, ही सगळी गंमत मस्ती सुरूच आहे आमच्या सेटवर.
अगदीच. पण तुम्ही जर पाहिलं असेल तर तुमच्या लुकची तर चर्चा होतीच आहे, पण जर सोशल मीडियावर तुम्ही पाहिलं असेल तर विशेष रमाच्या मंगळसूत्राची चर्चा होते. सो रमा, नवीन लुक आहे लग्नानंतर, त्या लुकबद्दल काय सांगशील आणि मंगळसूत्राबद्दल काय सांगशील?
अ, हे स्पेशली रमाने बनवलेलं मंगळसूत्र आहे अ, स्वतःसाठी. आणि नवीन लुक तर खरंच तुम्ही जसं बघताय मी खूप छान एन्जॉय करते, मी छान फ्लॉन्ट करते माझं नवीन लुक. आणि जसं तुम्हाला हे मंगळसूत्र आवडलं तसंच मलाही खूप आवडलंय, ऑफकोर्स रमाने बनवलंय म्हणून. पण अ, तुम्ही जर बघाल तर ह्याच्यामध्ये rama raghav आणि एक छोटासा हार्ट आहे. सो हे रिप्रेझेंट करतं आमच्या नात्याला आणि आम्ही कसे एकत्र आहोत, कसं आमचं एक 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 बॉन्ड आहे. It's really very special.
अगदीच अगदीच raghav, पण आता कायम म्हणजे सतत रमाच्या गळ्यात तुझं नाव असणार आहे, सो याबद्दल तू काय सांगशील एक नवरा म्हणून किंवा एकंदरीतच काय सांगशील?
युनिक डिझाईन आहे ते, मला फारच आवडलं.
हो.
म्हणजे त्याच्यात जसं रमा म्हणाली ना की हार्ट आहे, तसं मला खाली त्याच्या एक तलवार पण दिसते. म्हणजे ते जितकं प्रेमळ आहे तितकंच जर का आमच्या नात्याच्या मध्ये कोणी आलं तर ती तलवार जी आहे ती उगारायला पण आम्ही पुढे मागे करणार नाही.
तर हो.
अगदीच तिकडेच येणार होते मी की लग्न झाल्यानंतर जेव्हा सून घरी येते, बायको घरी येते, तेव्हा मुलाचं युजली असं होतं की आई आणि बायकोमध्ये सँडविच होतो.
<laughs>
सो एकंदरीतच आता या नवीन प्रवासासाठी raghav तयार आहे का?
हो, म्हणजे तशी माझी आई आणि रमा दोघीही खूप अंडरस्टँडिंग आणि समजून घेणाऱ्या गोड बायका आहेत. त्याच्यामुळे प्रार्थना आहे आणि होप करतोय मी की असं काही माझं सँडविच होणार नाही, पण माहित नाही, कदाचित होऊ पण शकतं. सो बघूयात. <laughs>
अगदीच. पण लग्नानंतर जसं की रमाला एक वेगळा लुक मिळाला आहे, ती साडीत दिसणार आहे आता, तसं राघवचं काही लुक चेंज होणार आहे की मग काही असणार आहे बदल?
आ, बदल फारसा नाही, पण काय जरा अंगठी वगैरे जरा येईल आणि अशा काही गोष्टी होतील. पण
छान रिच्युअल्स झाल्यात. सो आता एक अ, दागिन्यांमध्ये बदल असेल, पण ऑफकोर्स माणसाच्या स्वभावामध्ये तर बदल नसणार आहे. माणूस तोच असणार आहे आणि तेच एक काय म्हणतात अ, त्याच्या बिहेवियरमध्ये काय बदल असतील तर ते आता एक रिस्पॉन्सिबिलिटी अजून जास्त त्याच्यावर असणार आहे की कसं सगळं तो मॅनेज करणार आहे. आणि सेम अप्लायज टू रमा. रमाचाही सेम झालं, तुम्ही तर बघूच शकता तिच्यामध्ये काय बदल घडलं ते.
अगदीच, पण सगळ्यांनाच उत्सुकता होती ती रमा राघवच्या लग्नाची. तर लग्न तर झाले, पण पुढे रमा raghav या मालिकेत प्रेक्षकांना आणि आम्हालाही काय पाहायला मिळणार आहे नक्की?
अ, पुढे अजून जरी लग्न झालेलं असलं तरी अजून बरेच बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या निस्तारायच्या अजून बाकी आहेत. अजून
सगळ्यांनी जरी एक्सेप्ट केलंय हे लग्न तरी अजून अश्विनीने हे लग्न पूर्णपणे एक्सेप्ट केलेलं नाहीये.
नाही.
सो तिचं काय होणार आहे?
आणि त्या व्यतिरिक्त दिग्विजय विध्वंस अजूनही आहेत. ते आत्ता जरी काही दिवस दिसत नसले तरीही ते काही इतक्या लगेच माघार घेतील अशातला भाग नाही.
हो.
त्यामुळे त्यांच्याबद्दल आणि आमचं काय असणार आहे पुढे हे बघायला सुद्धा प्रेक्षक उत्सुक असतील आणि आम्ही उत्सुक होतो ऍक्च्युली, कारण आम्हालाही माहित नाही पुढे काय होणार आहे.
अगदीच अगदीच प्रेक्षकांसोबत आम्ही सुद्धा उत्सुक आहोत. Thank you so much. तुम्हाला दोघांशी गप्पा मारून खूप छान वाटलं. पण जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
अ, बघत राहा rama raghav, कारण खरंच खूप आता पुढे अजून इंटरेस्टिंग ट्विस्ट आहेत, लवी डवी सीन्स आहेत, रोमॅन्टिक सीन जे रमा राघवचे खूप लोकांना आवडतात.
हो.
तर फायनली तुम्हाला एक असं चला जाऊया भूर असं वगैरे सुद्धा असणार आहे. सो तुम्हाला ते बघायला खरंच मज्जा येईल.
आणि आमचं लग्न तुम्ही अटेंड केलं तर ते तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. कमेंट सेक्शन असू दे किंवा पर्सनली असू दे, आम्हाला सांगा तुमचा अभिप्राय, आम्हाला नक्कीच ऐकायला आवडेल.
अगदीच thank you so much. आणि नुकतंच लग्न झाले, सो खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you,
Thank you.
thank you so much.
Thank you, thank you.
<laughs>
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.